आकर्षक रंगीबेरंगी फुलांच्या बगीच्यांनी कोरेगावात आता होणार स्वागत. आमदार महेशदादा शिंदे विचार मंचच्या वतीने कोरेगाव नगरीच्या प्रवेशद्वारावर 300 रंगीबेरंगी फुलांच्या झाडांची लागवड. डॉक्टर सौप्रियाताई महेश शिंदे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाली वृक्ष लागवड. 5 जून जागतिक पर्यावरण दिन ते दिनांक 8 ऑगस्ट आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसापर्यंत मतदारसंघातील एक व्यक्ती एक झाड लावण्याचा केला संकल्प. नेचर फर्स्ट then person या उक्तीप्रमाणे आज आमदार महेशदादा शिंदे विचार मंचच्या वतीने व जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांच्या संकल्पनेतून कोरेगाव सातारा रोडवरील कोरेगाव नगरीचे प्रवेशद्वार असलेल्या रेल्वे स्टेशन पुलानजीक डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत 300 रंगीबेरंगी फुलांच्या झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, विद्यमान नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे, नगरसेवक सचिन भैया बर्गे, साईप्रसाद बर्गे, संतोष काका बर्गे, बच्चू शेठ ओसवाल, सागर विरकर, रशीद शेख, प्रीतम शहा, राजेंद्र वैराट, युवा नेते अजित विलासराव बर्गे, श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे माजी चेअरमॅन रणधीर शेठ जाधव, सायकल प्रेमी फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन बर्गे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, दीपक कांबळे, महेश शामराव बर्गे, किशोर काशीद, रमेश पवार, सुलतानवाडीचे ग्रामपंचायत सदस्य राहुल बर्गे, कटापूरचे युवा नेते अधिक केंजळे नाना, कुमार शिंदे, अजय भास्करराव बर्गे आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे म्हणाल्या की, हे प्रवेशद्वारावरचे आकर्षक फुलांची बाग निश्चितच कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालेल. त्याचबरोबर राहुल प्रकाश बर्गे म्हणाले की, 5 जून जागतिक पर्यावरण दिन ते आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवस 8 ऑगस्टपर्यंत एक व्यक्ती एक झाड लावण्याचा आमचा संकल्प असून त्यासाठी गावोगावी जाऊन जनजागृती अभियान राबवणार आहोत. कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे म्हणाले की, या झाडांची संगोपन निश्चितपणे केले जाईल व येथे पर्यावरण जनजागृतीचे फलक लावण्यात येणार असून निश्चितच हा आकर्षक सेल्फी पॉईंट बनवून लोकांप्रती पर्यावरणाची जनजागृती निर्माण होईल. माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व पर्यावरण सर्वांसाठी किती महत्त्वाचे आहे याबाबत सांगितले.
काय शूटिंग आहे का काय आहे, काय कळलं. ओके.
आज 5 जून पर्यावरण दिनानिमित्त कोरेगावच्या वेशीवरच 300 फुलझाडांची लागवड ही कोरेगावकरांकडून झालेली आहे. पर्यावरण दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी पर्यावरण दिनाच्या औचित्य साधून जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे यांच्या माध्यमातून व आमदार महेशदादा शिंदे यांच्या सहकार्यातून कोरेगाव शहराच्या प्रवेशद्वारावरच 300 झाडं लावून आजपासून आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा 8 ऑगस्टला वाढदिवस आहे, तोपर्यंत जी साहेबांची संकल्पना आहे की कोरेगाव शहरामध्ये आता सर्व रस्ते वगैरे झालेले आहेत, पण झाडं आपल्या शहरात चांगल्या पद्धतीने प्रत्येक विभागात प्रत्येक प्रभागात झाडं लावली पाहिजे. तर मी सगळ्या नगरसेवकांना आणि आपल्या सर्व पार्टीतील लोकांना आव्हान करतो की आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा 8 ऑगस्टला वाढदिवस आहे, तोपर्यंत आपण सर्वांनी प्रत्येकाच्या प्रभागात प्रत्येकाच्या विभागामध्ये झाडं लावून आमदार साहेबांना एक अनोखे त्यांच्या इच्छा जी आहे त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अनोखी भेट आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त द्यावी अशी विनंती करतो आणि सर्वांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज पर्यावरण दिनानिमित्त राहुल बर्गे यांनी एक स्तुत्य कार्यक्रम राबवलेला आहे. आमदार साहेबांच्या ज्या संकल्पना होत्या त्याला अनुसरूनच इथं 300 झाडं या कोरेगावच्या प्रवेशद्वाराजवळच लावलीत. सुरुवात इथून केली. सुनीलदादा बर्गे म्हणले, वहिनी म्हणले, तशा पद्धतीनं आता कोरेगावात प्रत्येक नागरिकाची, कार्यकर्त्याची जबाबदारी प्रत्येकाने लावली पाहिजे. कारण आपण कोविडच्या काळात बघितलंय की ऑक्सिजन नसल्यामुळं काय परिस्थिती होती आणि झाडतोडपेक्षा एक झाड जर तुटत असेल तर 4 झाडं लावल्याशिवाय पर्यावरणाचा समतोल राखला जाणार नाही. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्यांनी झाडं ही लावलीच पाहिजे. प्रत्येकाच्या विभागात या झाडाची लागवड करावी व कोरेगावात एक चांगला उपक्रम, आदर्श उपक्रम राज्यभर चर्चेत राहावा त्या दृष्टीनं कोरेगावच्या सगळ्या माझ्या मित्रमंडळींना विनंती आहे, नगरसेवकांना विनंती आहे की एक कोरेगावचा आदर्श आपण महाराष्ट्राला निर्माण करून देण्यासाठी जास्तीत जास्त झाडं लावायचा आजपासून पर्यावरण दिनानिमित्त संकल्पाची सुरुवात झाली. पुढच्या पर्यावरण दिनानिमित्त या कोरेगावात ह्या झाडं मोठ्या प्रमाणात लागली पाहिजे या दृष्टीनं प्रयत्न करावेत. त्या शुभेच्छा.
आज पर्यावरण दिनाचं निमित्त शोधून खरं तर आमदार महेशदादांच्या संकल्पनेतून आज इथे मोठ्या प्रमाणात आमदार महेशदादा युवा मंचतर्फे इथं फुलांची झाडं लावण्याच्या मागचा उद्देश असा होता. खरं तर आमदार महेशदादांचा वाढदिवस 8 ऑगस्टला असतो, पण कोणताही खर्च आणि कोणताही गाजावाजा करत नसतात. त्यांची कायम संकल्पना असते की आपण कुठंतरी समाज उपयोगी आणि झाडे लावा, ग्रीन आपली वसुंधरा वाचवण्यासाठी प्रयत्नशील राहावा. ह्याची सुरुवात म्हणून आजचा औचित्य साधून आमदार महेशदादा युवा मंच यांनी आज कोरेगावच्या प्रवेशद्वारातच झाडे लावण्याचा संकल्प केलेला आणि आज इथं मोठ्या प्रमाणात सगळ्यांना आवाहन करतो की आमदार महेशदादांच्या वाढदिवसानिमित्तच आपण सर्वांनी ह्या मतदारसंघात महाराष्ट्रातील एक नंबरचा हिरवागार मतदारसंघ जो साहेबांच्या संकल्पनेतला आहे, हे उभं करण्यासाठी आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं आपल्या इथं प्रशासन असेल पण त्याच्याही सोबत आपल्याला सगळ्यांचा लोकसहभाग गरजेचा आहे आणि लोकसहभागातून आपण ह्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू शकतो. आज महाराष्ट्रात एक नंबरचा वृक्ष लागवडीसाठी तालुका म्हणून आपण पुढे जाण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, हे आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्त मी सगळ्यांच्याकडून आवाहन करतो.